पवित्र अशा स्मृतिशिल्पाजवळ विनम्र असं अभिवादन करण्यासाठी राजगुरुनगर पंचक्रोशीतील, तालुक्यातील, जिल्ह्यातून अनेक पदाधिकारी मंडळी आजच्या या विनम्र अभिवादन सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं हुतात्मा शिवरामारी राजगुरू, भगतसिंग, सुखदेव या तिन्ही महात्म्यांना, महान हुतात्म्यांना मानवंदना आणि विनम्र असं अभिवादन करण्यासाठी तालुक्यातून, जिल्ह्यातून वेगवेगळ्या संस्थांचे सर्व पदाधिकारी उपस्थित झाले. त्यामध्ये नुकतंच 9:15 वाजता हा जो नियोजित कार्यक्रम होता तो या ठिकाणी संपन्न झाला आणि त्याकरिता आपल्या विभागाचे सन्माननीय माजी खासदार आदरणीय शिवाजीराव दादा आढळराव पाटील, आपले प्रांत अधिकारी, तहसीलदार असतील, पोलीस प्रशासनातील अधिकारी असतील, सेवाभावी सगळ्या संस्था असतील, त्याचबरोबर शैक्षणिक संस्था असतील, त्यामध्ये कॉलेज असेल, प्राथमिक शाळा असतील किंवा सगळ्या संस्थांचे सर्व पदाधिकारी, विविध सेवाभावी संस्था काम करणारे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झाले. निश्चित आज दिवसभरामध्ये हा विनम्र अभिवादन सोहळा शहीद दिनाच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपणा सर्वांचं या ठिकाणी हुतात्मा राजगुरू स्मारक समितीच्या वतीनं, हुतात्मा राजगुरू प्रतिष्ठानच्या वतीनं मी या ठिकाणी आपणाला धन्यवाद देतो. आणि युगपुरुषांची जयंती सोहळा किंवा पुण्यतिथी साजरी करत असताना एक वेगळा उत्साह आपल्यामध्ये संचारलेला असतो, कारण ज्यांच्यामुळं आपण, तुम्ही, आम्ही या ठिकाणी स्वातंत्र्य झालो, स्वातंत्र्य आपल्या देशाला प्राप्त झालं, याची एक मानवंदना किंवा अभिवादन म्हणून आजचा स्मृती दिन या ठिकाणी संपन्न करत असतो. तुम्ही सगळेजण या ठिकाणी उपस्थित झालात. मी हुतात्मा राजगुरू स्मारक समितीच्या वतीनं आणि हुतात्मा राजगुरू प्रतिष्ठानच्या वतीनं आपल्याला मनापासून धन्यवाद देतो.